मी एक तुकाराम महाराजाचं अभंग म्हणते. मला भेटूनी जा पांडुरंगा. मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. या जगात जगू कशी सांगा, या जगात जगू कशी सांगा. मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. धनसंपत्ती सारे उडाले, विश्वास तुम्हास लंपट झाले. धनसंपत्ती सारे उडाले, विश्वास तुम्हास लंपट झाले. कोणी नाही मला शरण येते तुला, कोणी नाही मला शरण येते तुला. तूच तारी मला श्रीरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. या जगात जगू कशी सांगा, मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. वासनेच्या संगे नको जाऊ रे, प्रेम पाशामध्ये नको पडू रे. वासनेच्या संगे नको जाऊ रे, प्रेम पाशामध्ये पडू नको रे. आ बाप पंढरीनाथ आई रुक्माबाई, बाप पंढरीनाथ आई रुक्माबाई, विठ्ठलाचे करावे भजन. मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. या जगात जगू कशी सांगा, मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. तुका म्हणे आता शरण आलो, तुझ्या भक्तीत दंगून गेलो. तुका म्हणे आता शरण आलो, तुझ्या भक्तीत दंगून गेलो. तुझ्या भजनाचा छंद मला झाला आनंद, तुझ्या भजनाचा छंद मला झाला आनंद. गोड गाईन तुझे अभंग, मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. या जगात जगू कशी सांगा, मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा, मला भेटूनी जा पांडुरंगा. रामकृष्ण.